अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला हे आता उघडण्याची आज्ञा देत आहे. उद्या तुमच्या घरी एक आश्चर्यकारक बातमी येत आहे. खूप उशीर होण्यापूर्वी पहा. देव आज रात्री तुमच्या घरी मोठ्या आश्चर्याने भेट देणार आहे. खूप उशीर होण्याआधी हे ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, तू सध्या कोणतीही प्रगती पाहत नसला तरी सर्व काही तुझ्या बाजूने आकार घेत आहे. तुम्ही तुमच्या इच्छित परिणामांचा अगदी जवळ आहात. तुम्हाला पलीकडे परिणाम मिळतील. किती दिवस असेच गुदमरत राहणार? जर ते बदलले तर तुम्हीही स्वतःला बदला. बाकी सर्व देवावर सोडा. देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल, तुमची कल्पनाशक्ती वाढवेल. स्वीकार करण्यासाठी परमेश्वर कृपा करा असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतात, तुम्ही तुमची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडा. तो दिवस दूर नाही जेव्हा तुम्ही तुमच्या नावाने ओळखले जाल. देव तुम्हाला प्रत्येक पावलांवर साथ देतील. पुष्टी करण्यासाठी 2222 टाईप करा. इतर सगळ्या गोष्टींशी तुमचा काय संबंध? तुम्ही तुमच्या गुरूंची आज्ञा पाळत राहा. बाकीचे निकाल तुमच्या गुरुवर सोडा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुझे गुरु ब्रह्मा विष्णू महेश आहेत. गुरु साक्षात परब्रह्म आहेत. म्हणून जीवनात प्रत्येक प्रसंगी गुरूंच्या आज्ञेचे पालन कर. संकट समय गुरूंचे स्मरण कर. तू त्या संकटातून कसं बाहेर पडशील हे तुलाही कळणार नाही. धीर धरा, तू माझ्याकडून जे मागितले ते लवकरच मिळणार आहे. फक्त स्वामी नाव घेत राहा.
हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही त्या घाबरू नका. हा विचार करूनही कधीही नाराज होऊ नका, कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चित आपल्याच हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलाचा असतो. मग मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. देव म्हणतात, तुम्ही त्या तूप आणि कापूस यामध्ये एकत्र तुमचा विचार करा आणि तुमच्यासाठी काय चांगले आहे याचा विचार करा. इतर तुमच्याबद्दल काय विचार करतात त्याचा विचार करू नका. तुम्ही तुमचे कर्तृत्व करा आणि स्वतःला सिद्ध करा. स्वतः इतके पुढे होऊन जा की तुमची पिंगळ करणारे, निंदा करणारे तुमच्यासमोर फार लहान दिसतील आणि मग तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला सुद्धा वेळ नसेल. स्वतःला इतके व्यस्त करा की तुम्हाला स्वतःवरती काम करा. घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तू प्रयत्न कर, यश तुला नक्कीच मिळेल. देव म्हणतात, तू घाबरू नकोस, तू कायम प्रयत्न करत राहा, तुला फळ नक्कीच मिळेल. या रूपात तुम्ही इतर सजीवांपेक्षा अधिक भाग्यवान आहात. तेव्हा नाही तुम्हाला खूप मौल्यवान असे जन्म दिले आहे. तुमच्या डोळ्यासमोर अशी खूप खूप सारे उदाहरणे आहेत ज्यांच्याकडे काही नसताना त्यांनी आयुष्य खूप काही केले. आज लोक त्यांच्याशी भेटायला, त्यांचा फक्त हा चेहरा पाहायला असतात आणि तो चेहरा पाहण्यासाठी मग तुम्ही मागे का?
देवाने तुम्हाला हा मौल्यवान असा मनुष्य जन्म दिला आहे, त्याचा उपयोग करा. उद्या तुम्हाला तुमचा गर्व वाटेल, इतरांचे तर गोष्ट सोडा. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, माझ्यात ते नशीब उलटवण्याची ताकद आहे. त्यांच्या विरुद्ध काहीही करू शकणारा जगात कोणीही नाही. सिंहासनाचा वर राज करणाऱ्याला आम्ही धुळीत मिसळू शकतो आणि धुळीत पडलेल्या सिंहासनावर बसण्याची ताकद आमच्यात आहे. ते म्हणतात, विश्व तुमच्या जीवनात काही मोठ्या बदलांसाठी तयार राहा, कारण हे सामान्य परिवर्तन नाही. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्ही जे मागितले त्यापेक्षा मी तुम्हाला खूप काही दिले आहे असे सांगून विश्वाचे आभार मानाल. जर तुमचा विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. चमत्कार घडतो आणि कृपया बदल लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.